त्या हत्तीने
तर आज पहिल्यांदा मुलांना सोडून आम्ही कुठंतरी एन्जॉय करायला आलेला आहो आणि कुठं आलेला आहो ते नक्कीच बघा. आम्ही आलेला आहो मस्तपैकी दूर महाबळेश्वर.
त्या दिवशी कसा केला त्याने डान्स ते असा
हां हां हां
एवढ्या जोरानं नाही पाय टाकत ती. तू तर अशी पळू राहिली का रस्त्यानं? स्लो स्लो मोशनमध्ये डान्स आहे तिचा तो.
हां ते डान्स शिकले होते आपण, शिकले ना, आपण गावठी आहो ना.
हा म्हणून मी शिकवतो ना तुले. मी केलेलं आहे पबमध्ये, मला हे माहीत आहे.
पबमध्ये पोरी घेऊन पोरी पोरी घेऊन जाता तुम्ही? पोरी पबमध्ये मग दुसऱ्या पोरी संगच गेलते ना, बेवड्या आणि बावड्या रात्री.
काय बाय, आता स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहो महाबळेश्वरमध्ये. कसे आहे तुम्ही? आम्ही तुम्हाला म्हटलं होतं ना, कारण घर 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 करून लय बोर झालेला आहे आणि मी तर लयच बोर झाली होती, म्हणून गणेशजीने मला आणलेलं आहे महाबळेश्वरला.
चांगलं वाटू राहिलं आता, टेन्शन फ्री.
एकदम टेन्शन फ्री. गणेशजी म्हणतात लोकांचा विचार करणं सोडून दे, स्वस्थ राय, मस्त राय आणि आपल्या दुनियेतच जगायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. खूप म्हणजे खूप मला खूप दूर आणलं गणेशजीने फिरण्यासाठी आणि आता आम्ही अशीच लाईफ जगणार आहोत, भांडणं करणार आहोत, एकामेकासोबत भांडणं करणार आहोत. हो ना गणेशजी?
हम्म मारामारी करण.
हा, मग तो व्यवसाय कधी लावता?
आता रात्री आता गाडी बंद झाल्यावर.
पण तुम्ही मला त्या दिवशी न सांगता इतक्या उशिरा आले कोणते सांगा पहिले.
कोणत्या दिवशी?
त्या दिवशी
अरे तर माझ्या कोर्टाचे कामं पेंडिंग होते.
त्या दिवशी मला न सांगता किती उशिरा आले तुम्ही? किती उशिरा आले? हा, आणि घरी तुम्ही गेले काय? घरी तुम्ही गेले नाही, घरी तुम्ही साडेचार वाजता गेले. मला सगळं माहिती आहे, मला बाबांना सगळं सांगितलं होतं. आणि काल बाबा तुम्हाला प्रेमानं सांगून आले होते की आता हे आपल्या अंगावर असं काही आलं नाही पाहिजे. तुम्ही काय म्हणे, काय म्हणे बाबाला बोलले ना तुम्ही का?
काय म्हणू आप बरोबर.
मी ऐकलं होतं.
हा मग लोक आपल्याला बोलन तर आपण का चुपचाप राहिले का? गांधीजी आहे का आपण? आहे भगतसिंग.
तुम्ही जर असे वागले तर मी तुम्हाला सोडून देईन बरं, लक्षात ठेवजा.
आपण इथं चांगलं एवढं चांगल्या जागेवर आलो, कायले आलो?
इथचं संडास बिंडास दाखवत नाही का बाबा हाय म्हणून?
हो दाखवून दे. तिथं बी नवीन नवीन ॲटम आहे, नवीन ॲटम
काय काय आहे?
ते खाचा नवीन.
हा, निरे निरे अंबर पे.
इथं भांडणं करायला आली तू का इथं एन्जॉयमेंट करायला आली?
मग पहिले एक डान्स करा माझ्यासोबत.
हां, कोणत्या गाण्यावर?
हा, असं असं मला हिरोईनी सारखं असं उचलान गोल गोल फिरा पहिले
हा
चालू व्हिडिओ मध्ये.
हो ना.
चला मी स्टँडवर लावू का?
आला.
तुझ्यासाठी आली वनात कान्हा मी. हा चला द्या हो गणेशजी, घ्या मला असे मस्त गोल गोल फिरवा बरं मला. चला बघा पिंकीले रागीन बरं. <laughs> पिंकीले रागीन ना.
ते
हा असा डान्स करतात. अंबर पे चांद जब आए.
ते मी म्हणत होतो ते ते त्या दिवशी त्या दुबेच्या लग्नात गेलतो आपण, ते नवरदेव नवरीने केलं.
हा हा ते असं असं केलं होतं, असं असं
नवरदेव नवरीने कोणत्या गाण्यावर केला ते गा डान्स?
ते आहे ना आपल्या मोबाईल मध्ये,
त्या गाण्यावर चांगलं वाटते.
ते असंच आहे असं.
हो ना.
मग नवरदेव करते तर ते वा पिंकी पिंकी लय आज आज तुफान मजा, आज तू म्हणे लय माजले हॉटेल बाप जन्मात पाहिलं नव्हतं का?
मग ते असं बसते, किस करते. आज आज आठ घंटे झाले, ते तीन घंटे नाही.
हा तुझ्यासाठी, हा तुझ्यासाठी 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 आले वनात ओ कान्हा मी तुझ्यासाठी आले वनात. खोटं बोलत आहो आम्ही, आम्ही डान्स परफॉर्मन्स साठी आलेलो आहोत इथं. <laughs> कधी म्हणता महाबळेश्वरा, कधी म्हणता फिरायला आलं, कधी काय कधी काय कधी काय कधी काय. तर तुम्हाला संध्याकाळी समजणार आहे.
ते त्या दिवशी कसा केला ते डान्स, ते असा
हा हा हा
एवढ्या जोरानं नाही पाय टाकत ती. तू तर अशी पळू राहिली का रस्त्यानं? स्लो स्लो मोशनमध्ये डान्स आहे तसा तो.
हा ते डान्स शिकले होते आपण, शिकले ना आपण, गावठी आहो ना.
हा म्हणून मी शिकवतो ना तुले. मी केलेल्या पबमध्ये मला हे माहीत आहे.
पब मध्ये पोरी घेऊन, पोरी पोरी घेऊन जाता तुम्ही? पोरी pub मध्ये मग दुसऱ्या पोरी संगच गेलते ना.
I bye आता
बेवड्या आणि बावड्या, रात्रीने जागणाऱ्या बेवड्या. बरं जाऊ द्या.
स्लो
आता आता मला असं गोल गोल फिरवा, तुम्हाला बघतो तुम्हाला गो असं गोल गोल फिरवता येते का?
कसं
असं नाही, असं उचलून.
हत्ती को बोलते मच्छर को उठा.
मग हत्तीने उचला जा.
मी सर मी का कोण आहे माणूस?
हा मग त्या हत्तीने उचला जाऊन.
त्या हत्तीला उचला.
बस.
हां, तर मग कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग? नेहमी नेहमी आमचे भांडणं पाहून लय बोर झाले ना तुम्ही? बोर झाले ना, म्हणून आता ट्विस्ट आणलेला आहे व्हिडिओमध्ये.
आवडला का?
आवडला का? याच्याहून बेस्ट परफॉर्मन्स तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटणार आहे. आम्ही बघा
आवडला असेल तरी पहा, नाही आवडला असेल तरी पहा.
हां, आणि आज आमचे मुलं सोडून राहिलेला बरं का आम्ही, कारण आमचे घरचे म्हणतात तुम्ही एकमेकांना वेळच देत नाही, त्याच्यामुळे आज तुम्ही एकमेकांना वेळ देणं शिका, बरोबर? तर चला, इथं आम्ही आता एक कॉमेडी व्हिडिओ केला होता, त्याच्यामुळे आम्ही माईक लावून बसलेला आहोत, बरोबर हो ना गणेशजी? अजून काही अजून काही? आणि आता जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, आता मस्तपैकी जेवण करू आणि ते जेवण पण तुमच्यासोबत लवकरच आम्ही शेअर करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करा. आणि लाईव्ह आज होणार का आपली?
हो, टाईम भेटला तर.
येतो आपण, सातचा प्रोग्राम आहे ना, सात आठ नऊ दहा येतो.
जाऊ दे, नाही झाली तर नाही झाली, आपण रात्री जागरण केलेलं आहे, उद्या घेऊ.
उद्या घेऊ, हा चालते. बरं व्हिडिओ टाकून देईन पाच एक मिनिटातच, ठीक आहे? चला bye, love you all, bye.